Makad आले आहेत. हे बघा, हा बघा, हा बघा, दोन दोन आले आहेत. Good morning everyone, welcome to my new vlog. तर आत्ताच ना मी उठलो आहे आणि आता जाऊया जरा खाली. चला बघा, हे बघा ऊन पडलं आहे की तिथे. आणि वाटत तर नाही जास्त वेळ थांबेल, पण बघा ऊन बघा खूप मस्त पडलं आहे. असं ऊन पडलं पाहिजे. आणि आता दसरा वगैरे येतो आहे. आता आवरून घेऊया, आवरून भेटतो तुम्हाला. वगैरे तर करून झाली आहे. आणि हे बघा आता नाश्ता करतो आहे. आणि हा बघा शिरा पण आहे. आणि हे बघा पाऊस सुरू झाला आहे परत. आता नाश्ता करून घेतो लगेच. केला आहे. आता बघा वरती आलेलो, बघा पाऊस काय पडतोय तो. आणि आता न्यूजमध्ये पण सांगितलेलं पाऊस पडणार आहे 2 दिवस, नाही तर दसऱ्यापर्यंत तरी पाऊस तर पडणार आहे. आता म्हणजे बाहेरच पडता येणार नाही. त्यामुळे बघा घरात व्हिडिओ बनवतोय. Makad आले आहेत. हे बघा, हा बघा, हा बघा, दोन दोन आले आहेत. असे घरांवरनं उड्या मारतात बघा. तो बघा, तो एक वरती आहे, पळाला. हल्ली ना येत राहतात असे, नाहीतर आमच्याकडे नाही कधी असे यायचे. हल्ली त्यांना तिकडे जंगलात काय खायला मिळत नसणार, त्यामुळे आले आहेत. बंद करून घेतलं डोर वगैरे. इकडचं झालं तिकडचं पण झालं, नाहीतर नाही खिडकी बिडकीतनं आतमध्ये येतात. मध्ये आला तर मग झालं प्रॉब्लेमच सगळा, बाहेर काढताना मुश्किल. सुरू झाला आहे तो बघा, बघा किती धो धो पाऊस पडतो नुसता. कुठे बाहेरच पडायला मिळत नाही. आणि असं 2 दिवस पडणार असं बोलले आहेत. आणि मस्त वातावरण एकदम थंड झालं आहे. फॅन बिन सगळं बंद करून टाकलं.
तर आता मस्तपैकी चहा पिऊन घेऊया. आणि हे बघा सोया स्टिक्स पण आहेत. आता संध्याकाळ झाली आहे, म्हणून म्हटलं जरा टेरेसवर जाऊया, कारण वर तर जाता येत नाही, ते तर असं वर शेड आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित पाणी बिणी पडत नाही ते. हे बघा पाऊस बघा किती जोरात पडतो. तर आता जेवण तर रेडी झालं आहे, तर मम्मी हाक मारते, मी लगेच जाऊन जेवून येतो. चला बघा काय मस्त दिसतंय ते, पनीर आहे बघा, आणि डाळ भात आणि चपाती पण आहे. सो लगेच जेवून घेतो. तर माझा झाला आहे आणि मस्त जरा जेवल्यानंतर बाहेर बसलो आहे, थंड एकदम असा वारा लागतो आहे, असं झोपाळ्यावर बसलो आहे, काय मस्त वाटतंय बाहेर. तर आता थोडा वेळ बसूया आणि नंतर मग जातो, एडिटिंग करायचं आहे. तर आता वरती आलो आहे आणि आता एडिटिंग करायला बसतो. आणि मम्मीने मग वडी केलेली खोबऱ्याची, ती खातो आहे. मस्त आता एडिटिंग करतो आणि झोपतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.